त्या प्रेताला खांद्यावर घेऊन, म्हणजे आपण जे प्रेत नेण्यासाठी वाहण्यासाठी जे तयार करतो, तिरडी त्याला म्हणतो, त्या तिरडीवर त्या प्रेताला टाकून त्याला फुलांनी हारांनी सजवून 2-3 बँडवाले त्या प्रेताच्या समोर लावून नाचत गात डान्स करत ते लोक त्या प्रेताची अंतिम विधी म्हणजे अंतिम यात्रा काढतात आणि त्याचा तो अंतिम विधी करतात. इकडे ही अशी रडण्याची परंपरा नाही, कारण त्यांना कुठेतरी हे लक्षात आलेलं आहे की ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे आणि मेल्याच्या नंतर दुःखी व्हायचं नाही, कारण ही निसर्गाचीच आम्हाला देण आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे आणि मृत्यू प्रत्येकाला येणार, मृत्यू प्रत्येकालाच येणार आहे. आपण शेवटाकडे गाथा म्हटलेलो आहे की कायो जुगुच्छो सकलो दुर्गंधो गच्छन्ति सभे मरणगा. त्या गाथेमध्ये आपण बोललेलो आहोत की हे जे काया आहे हे दुर्गंधाने भरलेली आहे. या शरीरामध्ये हाडा आहेत, मांस आहे, रक्त आहे, पाणी आहे, हे सगळं दुर्गंध आहे आणि एक दिवस हे नष्ट होणार आहे. बुद्धपूजेमध्ये सुद्धा आपण म्हणतो की पुष्पम मिलायते यदा इदं मे कायो तथा याती विनाश भाव. आता या पूजास्थानापाशी आपण एवढे छान छान फुलं आणले नाही का? आता पुष्पम मिलायते यदा इदं मे कायो तथा याती विनाश भाव म्हणजे हे इथं ठेवलेले जे काही फुलं असतील ते आम्हाला काही काळापुरते चांगले वाटतात, आम्हाला सुगंध देतात, आमचं मन मोहून घेतात, परंतु काही काळाच्या नंतर ते विनाशाकडे जातात आणि नष्ट होतात. तसंच आमचं शरीर सुद्धा आहे. आम्ही आता तरुण आहोत, आम्ही सुंदर दिसतो, आमचं वय झाल्याच्या नंतर आम्ही सुद्धा कोमजून जातो, विनाशाकडे जातो आणि एक दिवस नष्ट होतो. त्या फुलासारखं आमचं आयुष्य आहे. म्हणून भंतेजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पाहुणे आहोत, त्या फुलासारखं आमचं आयुष्य आहे. काया जे आहे, शरीर जे आहे ते दुर्गंधाने भरलेलं आहे, एक दिवस हे नष्ट होणार आहे. म्हणून आम्ही या 4 दिवसाच्या आयुष्यामध्ये कधीच कुठल्याच गोष्टीचा गर्व नाही केला पाहिजे. सगळ्यांसोबत आपण चांगलं बोललं पाहिजे, सगळ्यांशी चांगला संवाद साधला पाहिजे, सगळ्यांसोबत आपण चांगलं राहिलं पाहिजे आणि आयुष्य जगत असताना आपण नेहमी कुशल कर्म केले पाहिजे, चांगले कर्म केले पाहिजे, वाईट कर्म आपण सगळे बाजूला सारले पाहिजे. का? कारण आपण एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहोत आणि ज्यावेळेस आम्ही मृत्यूला प्राप्त होतील त्यावेळेस आमचे कर्म इथं उरतील. कर्म जे काही आम्ही चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत त्याच चांगल्या गोष्टी लोक स्मरणात ठेवतील. आम्ही वाईट गोष्टी केलेल्या असतील तर आम्हाला लोक स्मरणामध्ये ठेवणार नाही. बरं झालं पण ती लवकर मेला, ठीक नाही?
आणि तुम्ही जर कुशल कर्म केलेले असतील, चांगले कर्म केलेले असतील, सगळ्यांसोबत जर तुम्ही चांगला स्वभाव साधलेला असेल, सगळ्यांसोबत जर तुमची मैत्री भावना असेल, तुमचं बोलणं चालणं सगळ्यांसोबत जर चांगलं असेल, तर सगळे लोक तुम्ही गेल्याच्या नंतर कितीतरी दिवस तुमचं नाव काढेल. बघा, सिद्धार्थ गौतमाला म्हणजे तथागत भगवान बुद्धाला मृत्यूला प्राप्त होऊन किती वर्ष झाले? 2500 वर्ष झाले. तरीही आम्ही त्यांची या ठिकाणी पूजा करतो, आहे की नाही? आम्ही पाहिले का बुद्ध? नाही. जसे आम्हाला लोकांनी दाखवले मूर्तीच्या रूपात, फोटोच्या रूपात, तसे आम्ही स्वीकारले आणि अजून सुद्धा आम्ही त्यांची पूजा करतो. का करतो? कारण त्यांनी गृहत्याग केला, आम्हाला धम्म दिला, आम्हाला चांगला एक मार्ग दिला, आम्हाला आयुष्य कसं जगायचं कसं नाही जगायचं हे त्यांनी सांगितलं आणि म्हणून आम्ही त्यांची आज पूजा करतो. जर सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केला नसता, आहे की नाही, धम्माची निर्मिती केली नसती, तुम्हाला आम्हाला चांगला मार्ग दिला नसता, तर आम्ही त्यांचं नाव काढलं असतं का? आम्हाला ते माहीत सुद्धा नसते. आता आमच्या आज्याचा आज्या सुद्धा आम्हाला माहित आहे का? माहित नाही. म्हणजे आमच्या 2-3 पिढ्यांच्या आधीचा जर आम्ही विचार केला तर आमचं कुटुंब कोण होतं, काय होतं, आम्हाला याची सुद्धा माहिती नाही. परंतु सिद्धार्थ गौतमाने बुद्ध झाले, बुद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला चांगला मार्ग दिला, आयुष्य कसं जगायचं, कुशल कर्म करायचे, चांगले कर्म करायचे ही शिकवण दिली. म्हणून 2500 वर्षाच्या नंतर सुद्धा आम्ही त्या सिद्धार्थ गौतमाची या ठिकाणी पूजा करतो. मग सिद्धार्थ गौतमाची जर सिद्धार्थ गौतमासारखी जर आमची आम्हाला कीर्ती तयार करायची असेल तर आम्हाला काय करावं लागणार आहे? भगवान बुद्धांनी दिलेला धम्म आम्हाला स्वीकारावा लागणार आहे. काय सांगितलं बुद्धांनी? हिंसा करू नका, कुणाला मारू नका, चोरी करू नका, व्याभिचार करू नका, खोटं बोलू नका आणि कधीच कुठलंच व्यसन करू नका. आता एक छोटंसं उदाहरण देतो बघा. आम्ही मूळचे मराठवाड्यातले आहेत आणि मराठवाड्यामध्ये आम्ही नेहमी श्रामणेर शिबिर आयोजित करायचो. असंच एक हिंगोली जिल्ह्यामध्ये कळमनुरी तालुक्यामध्ये मोरगव्हाण नावाचे एक गाव आहे आणि त्या गावामध्ये जवळपास आम्ही श्रामणेर शिबिरामध्ये जवळपास 50 श्रामणेर होते आणि मी होतो. हे 4 मुलं सुद्धा त्या श्रामणेर शिबिरामध्ये होते. जून महिना होता आणि अशा जून महिन्यामध्ये आम्ही त्या मोरगव्हाण नावाच्या गावामध्ये गेलो. गावामध्ये गेल्याच्या नंतर त्या लोकांनी आमचं स्वागत केलं. स्वागत केल्याच्या नंतर आम्हाला भोजनदान दिलं, प्रवचन झालं, वंदना झाली, सगळं झालं. पुन्हा रात्रीला सुद्धा प्रवचन झालं. सकाळ झाली, सकाळी थोडा पाऊस चालू होता. सकाळचा प्रांतविधी झाला, भंतेजींच्या आंघोळी झाल्या, त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे नाश्ता दिला. नाश्ता घेतल्याच्या नंतर आम्ही संपूर्ण गावामध्ये बुद्धाचा, धम्माचा, संघाचा जयघोष करत रॅली केली. आणि रॅली केल्याच्या नंतर थोडा थोडा पाऊस पडत होता. अशाच पावसामध्ये आमची रॅली झाली आणि रॅली झाल्याच्या नंतर आम्ही जे काही आमची गाडी होती त्या गाडीमध्ये बसत.
आता सगळे भंतेजी बसले, बसल्याच्या नंतर मी सगळी पाहणी केली, भंतेजी बसते का? आता मुख्य मी म्हटल्याच्या नंतर हे पाहावं लागतं. पाहिल्याच्या नंतर मी गाडीत बसायचं की मला पाठीमागून एका उपासकानं आवाज दिला. आवाज दिला आणि तो उपासक मला म्हटला की भंतेजी थांबा. मी मागं वळून पाहिलं, वळून पाहिल्याच्या नंतर म्हटलं काय झालं बाबा, सांगा. तेव्हा त्या उपासकानं मला सांगितलं की भंतेजी तुमचे पाय चिखलानं भरलेत, तुमचे पाय तेवढे मला एकदाचे धुवू द्या. आता मी त्याला म्हटलं बाबा हे पाय चिखलानं भरलेत, पाऊस चालू आहे, आता आम्ही जिथं जाते तिथं सुद्धा चिखल असू शकतो, तुम्ही पाय धुसाल, परत तिथे गेल्याच्या नंतर हे पाय चिखलानच भरणार आहेत, राहू द्या. तेव्हा त्या उपासकाने जे शब्द वापरले ते आताही माझ्या आठवणीत आहे. तो उपासक बोलला की भंतेजी तुम्ही पुन्हा आमच्या गावामध्ये याल याची मला शाश्वती नाही, गॅरंटी नाही, म्हणून मला एकदा तुमचे पाय धुवू द्या. म्हणलं ठीक आहे. मग मी थोडा बाजूला आलो, बाजूला आल्याच्या नंतर त्यानं माझे पाय धुतले आणि त्या चिखलामध्ये बसून त्याने मला वंदन केलं आणि म्हटलं भंतेजी आता तुम्ही या. गाडीमध्ये बसलो, गाडीमध्ये बसल्याच्या नंतर पुढच्या गावामध्ये गेलो, पुढच्या गावचा कार्यक्रम झाला, रात्रीचं प्रवचन झालं, सकाळचं प्रांतविधी झाला, रॅली झाली आणि दुसऱ्या गावात जायचं म्हणजे दुसऱ्या गावाला जाण्यासाठी जेव्हा आम्ही गाडीत बसलो, गाडीत बसल्याच्या नंतर अचानकपणे आम्हाला त्या कालच्या गावातला फोन आला आणि त्या फोनवर आम्हाला सांगितलं की भंतेजी कालच्या उपासकानं तुमचे मोठ्या श्रद्धेनं पाय धुतले होते, तो उपासक निघून गेला. कुठं गेला? मृत्यूला प्राप्त झाला. असं ऐकल्याच्या नंतर आम्हाला खूप दुःख झालं. दुःख झाल्याच्या नंतर जी गाडीमध्ये आम्ही बसलो होतो, पुढच्या गावचा कार्यक्रम आम्ही कॅन्सल केला. त्यांना सांगितलं की आम्हाला यायला थोडा उशीर होईल आणि आम्ही या व्यक्तीच्या अंतिम संस्कारासाठी त्या गावामध्ये गेलो. गावामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही तो अंतिम संस्कार केला. अंतिम संस्कार केल्याच्या नंतर त्याच्या घरी भेट देण्यासाठी गेलो. तेव्हा त्याच्या घरी गेल्याच्या नंतर आम्हाला त्याची मुलगी दिसली, त्याचा मुलगा दिसला. मुलगी होती 12वीला आणि मुलगा 9वीला होता. आता वडील वारले, दोघेही जण रडू लागले आणि रडता रडता मला म्हणू लागले की भंतेजी तुमची आमच्या बाबांना काल किती सेवा केली, तुम्हाला जेवायला दिलं, तुमचे पाय धुतले, एवढं सगळं करून सुद्धा तुम्ही आमच्या बाबांना वाचवलं नाही. आता बिचारे लहान आहेत, नाबालिक आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी. त्यांना मी म्हटलं जे व्हायचं ते होत असतं. आणि हे सगळं आम्ही चर्चा केल्याच्या नंतर, त्यांच्याशी आम्ही बोलल्याच्या नंतर आम्ही त्या घराच्या बाहेर पडलो आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर रस्त्याने चालता चालता आम्ही एक दोघाला विचारलं की काय हो, काल तर चांगला होता, तरुण होता, वय सुद्धा जास्त नव्हतं, अचानकपणे कसा काय गेला? तेव्हा त्या गावातल्या लोकांनी सांगितलं की भंतेजी काय सांगावं तुम्हाला, सांगावं वाटत नाही परंतु सांगतो. हा जो व्यक्ती होता हा सकाळी उठल्याच्या नंतर संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त आणि फक्त दारू प्यायचा.
एवढं व्यसन करायचा आणि म्हणून दारू पिऊन पिऊन ह्याचे सगळे जे लिव्हर असतात ते खराब झाले होते. आणि डॉक्टरांनी सुद्धा याला सांगितलं होतं की दारू पिऊ नको, दारू जर पिशील तर मरून जाशील, परंतु याने ते ऐकलं नाही. आणि न ऐकल्यामुळं, दारूचं व्यसन केल्यामुळं अवघ्या 35व्या वयामध्ये तो माणूस मरून गेला. मुलगी 12वीला आहे, मुलगा 9वीला आहे, म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये हा माणूस मरून जातो आणि त्याचा परिवार उद्ध्वस्त होतो. का होतो? कारण त्याला धम्म माहित, धम्म माहित नसल्यामुळं हे सगळं घडतं. बुद्धाने सांगितलं सुरामेरे म्हणजे प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खापदं समाधी. म्हणजे दारू पिऊ नका, गुटखा खाऊ नका, विमल खाऊ नका, तंबाखू खाऊ नका, जे जे पदार्थ तुमच्या शरीराला हानिकारक ठरतात त्या त्या पदार्थांचं सेवन करू नका. आता इथे बरेच जण असतील व्यसन करणारे, नाही का? आता ते बिचारे अंधकारात आहेत, त्यांच्या ह्या गोष्टी लक्षात येत नाही. जेव्हा त्यांच्यासोबत असं घडल तेव्हा त्यांना ह्या गोष्टी लक्षात येतात, परंतु आम्ही सांगितल्यानं ते लोक स्वीकारत नाही. हे जर आम्हाला समजावून आमच्या पिढीला सांगायचं असेल, या व्यसनातून जर आम्हाला आमचा समाज मुक्त करायचा असेल तर आम्ही आता ज्यांचं वय 30 आहे, 40 आहे, 50 आहे यांच्याकडून अपेक्षा ठेवत नाही. हे जे मुलं आहेत तिसरीला आहे, चौथीला, पाचवीला आणि सहावीला, यांच्या वयाच्या मुलांकडून मुलींकडून आम्ही अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो, अशी आशा बाळगतो की त्यांनी कुठल्याच प्रकारचं व्यसन नाही केलं पाहिजे आणि त्यांना एक चांगलं आयुष्य जगलं पाहिजे, आदर्श व्यक्तिमत्व त्यांनी आपलं तयार केलं पाहिजे. हे तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल तर पंचशील समजून घ्यावं लागेल आणि धम्म समजून घ्यावं लागेल. बघा, तो व्यक्ती अवघ्या 35व्या वर्षामध्ये का वारला? कारण त्याने धम्माचं आचरण केलं नाही किंवा धम्म त्याच्यापर्यंत पोहोचला नाही, धम्म त्याला कळाला नाही, म्हणून तो दारू पित राहिला, दारू पित राहिला आणि पिऊन पिऊन त्याच्या शरीरातले जे काही अवयव असतील ते खराब झाले आणि खराब झाल्यामुळं अल्पशा वयामध्ये तो, छोट्याशा वयामध्ये तो मृत्यूला प्राप्त झाला. आता पूर्वीच्या काळामध्ये तुम्ही पाहिले असतील, आमचे आजे पणजे 100 वर्ष जगायचे. आता माझा आजा 115 वर्ष जगला. का जगला? कारण त्या काळामध्ये असे काही व्यसन नव्हते, होते परंतु ते व्यसन करायला पैसे नव्हते. आता बाबासाहेबांच्या पुण्याईनं आमच्याकडे लय पैसे आले, आहे की नाही? आमच्याकडे पैसे आले, गाड्या आल्या, घोड्या आले, बंगले आले, बायकोला साडी, लेकरायला कपडे, सगळं आले. सगळे हे सुख समृद्धीचे दिवस आज आम्ही भोगायलो. आणि हे दिवस भोगत असताना आम्ही कुठंतरी आमची संस्कृती विसरायलो होतो आणि बुद्धाने दिलेला धम्म विसरायलो होतो, म्हणून आमच्या समाजामध्ये असे काही हे कारनामे आम्हाला दिसून यायले. म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांकडून मी अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो की आपण सर्वजण धम्माच्या सानिध्यात राहा, चांगल्या प्रकारे धम्म समजून घ्याल, आपल्या आचरणात धम्म आणाल आणि येणारी जी काही आपली पिढी असेल त्या पिढीला सुसंस्कृत घडवण्याचा प्रयत्न कराल. आता बघा, हे मुलं तिसरी चौथीचे आहेत, गेल्या 2 महिन्यापासून ते आमच्या विहारावर राहतात. मराठवाड्यातलेच आहेत. त्यांच्या टिशा, ज्याला आपण दाखला म्हणतो, ते दाखले मी काढून आणले, वाडेगावच्या शाळेमध्ये टाकले. म्हणजे शालेय शिक्षणासोबत ते धार्मिक शिक्षण सुद्धा घेतात. आणि जेव्हा मुलं या वयापासून धार्मिक शिक्षण घेतात, चांगल्या गोष्टी समजून घेतात, वाईट गोष्टी समजून घेतात, ते लोक, ते मुलं पुढे चालून कधीच चुकीच्या वाटेला जात नाही. आणि बुद्ध सांगतात, मनो पुब्बंगमा धम्मा मनो सेठा मनोमया मन साचे पदुठ्ठेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतु पद. ततो नं दुःखमन्वेति चक्कं वहतु पद. ज्याचं मन मलिन आहे, ज्याचं आचरण वाईट आहे, त्याच्या पाठीमागे जसे बैलगाडीचे चाक बैलगाडीच्या पाठीमागे धावतात तसं दुःख त्याच्या पाठीमागे लागतं. हे बुद्ध सांगतात. तुमचं मन जर निर्मळ असेल, चांगलं असेल, तुमच्या मनामध्ये जर करुणा असेल, प्रेम असेल, मैत्री असेल, तर तुमच्या त्या मनामुळं तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान टिकून राहील. कशामुळं? तुमचं मन जर पवित्र असेल तर. म्हणून बुद्ध सांगतात, आयुष्य जगत असताना कधीच कुठल्याच प्रकारचं वाईट कर्म करू नका, नेहमी कुशल कर्म करा, चांगले कर्म करा, एकमेकांची मदत करा, असं बुद्ध आम्हाला सांगतात. आणि जो व्यक्ती असं करतो त्याच्या वाट्याला कधी दुःख येत नाही, त्याच्या सावलीसारखं सुख त्याच्या सोबत राहतं. म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, आपण सर्वजण धर्माच्या सानिध्यात राहाल, चांगल्या प्रकारे धम्म समजून घ्याल. का? कारण आपण एक दिवस मृत्यूला प्राप्त होणार आहोत. आपण सर्वजण सगळ्यांसोबत चांगलं वागाल, सगळ्यांसोबत चांगलं राहाल, सगळ्यांशी चांगला संवाद साधाल, अशी या ठिकाणी आपल्या सर्वांकडून आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणीच या माझ्या अल्पशा धम्मदेशनेला थांबवतो.